गुरु, ए गुरु, ए गुरु,
कोण रे?
अरे असं काय तू तुका शोधायला किती मेल्या?
अरे झाला काय?
झाला काय म्हणजे काय? तू माझे पैसे देतस कधी? हा?
अरे कसले पैसे? अरे बस तरी ये.
कसले पैसे म्हणजे विचारतस काय? तुका आठवता?
काय ता?
अरे काय ता म्हणजे तू माका दोन महिन्यापूर्वी फोन केलं होतंस, नवनाथा काय करून माका दोन हजार रुपये गुगल पे कर, माका अचानक गरज आहे, तुका देते आठ दिवसात. दोन महिने होऊन गेले, तुझ्या पाटणा फिरते, माका तू भेटत नाही. माका पैसे हवे, माका पाठवू लागेल पैसे.
अरे आता मॅडम नाही हो, तुका देतोय पुढच्या महिन्यात.
गुरु ता का माका माहिती नाही, माका आता पैसे हवे, नाही तर मी तुझ्या घरात जाणार नाही.
बरं एक काम कर, तू आता माका दोन हजार पाठव, मी तुका लगेच सगळे पाठवतोय.
अरे गुरु, तुझ्या आधी दोन हजार देऊची आणि आता परत तुका दोन हजार रुपये हवे, कसे देऊ मी?
अरे लगेच जीपे करतोय.
मला करतय.
हा येईल येईल. नवनाथ, तुका जीपे केले बघ दोन हजार.
अरे माका दोन हजारच केलं आणि मागचे पैसे खायत मग?
अरे तू मागू खायचे पैसे इले, मागचे ना?
हा,
अरे मग तेच तुका आता मी केलंय.
आणि मी तुका आता गुगल पे केले ते पैसे?
अरे तू माका ते आत्ताच केलंस ना, ते तुका मी नंतर देईन.
गुरु, तू नाव गुरु निघालास.